एकमेकांच्या पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आयात थांबवावी असा निरोप दिल्लीतून आल्यानंतर सुद्धा भाजपनं शिंदेना धक्का देणं सुरूच ठेवलंय डोळे शिंदेसेनेच्या दोन प्रभावी स्थानिक ने नेत्यांना आपल्या बाजूला ओढत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्रनाथ चव्हाण यांनी पुन्हा शिंदेना डिवचलाय शिवसेनेचे कल्याण ग्रामीण उपतालुका प्रमुख विकास देशे आणि नेते सदानंद थरपळ यांचा मुलगा अभिजित भाजपमध्ये प्रवेश केलाय आणि याच पोढापोढीमुळे अस्वस्थ झालेल्या एकनाथ शिंदे मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला त्यामुळे हे पोढाफोडीचं राजकारण अजून किती दिवस सुरू राहणार आहे याकडे आता लक्ष आहे भारतीय जनता पार्टीचा कुठलाही पदाधिकारी शिवसेनेत घ्यायचा नाही आणि शिवसेनेचाही पदाधिकारी भारतीय जनता पार्टीमध्ये घ्यायचं घ्यायचा नाही असं ठरलेलं असताना सुद्धा आमच्या एका पदाधिकाऱ्याचा आज प्रवेश घेण्यात आलेला आहे हे देऊ ते देऊ अशी प्रलोभन देऊन आमच्या पदाधिकाऱ्यांना दे फोडण्याचं काम रवींद्र चव्हाण साहेब करत आहेत हे अतिशय चुकीच आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका